तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार निवडून आणि पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी जास्त मिनी ब्लॉग बनवत नाही, बनवलं तर फक्त ब्लॉग बनवतो. तर आज मित्रांनो आलो आहे कलावंती दुर्गला भेट देण्यासाठी आणि वरती आल्यानंतर एवढा भारी निसर्ग आहे ना इकडे. तर मी बोललो आज बनवूया आपण छोटंसं मिनी ब्लॉग, म्हणजे असं काही शॉर्ट्स वगैरे नाही टाकून बनवत आहे, डायरेक्ट मी बोलतो इथे. तर माझ्या मागे बघा पूर्ण असं एकदम प्लेन पठार दिसतोय आणि ह्या साईडला बघू शकतो एक पूर्ण kalavantin durg आपल्याला बघायला भेटतोय आणि असा मध्ये मध्ये आहे ना तो ढगाने लपतोय पूर्ण, प्लस वरतून डोंगरावरतून येणारे असे झरे ह्या साईडला बघा पूर्ण असे खालती जात आहेत. आणि पूर्ण आता अजून पावसाळा चालू पण नाही झाला मित्रांनो, तर ही अशी एकदम निसर्ग दिसतोय आणि पावसाळा झाल्यानंतर काय वाटेल मग. तर बघूया आपण अजून काय वरती गेलो नाही, तर जाऊया वरती. आणि मोठा ब्लॉग आहे आपला, मिनी ब्लॉग येणारच आहे लवकरच, तर तो ब्लॉग पण तुम्ही बघा, त्याच्यामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन आहे कसं काय आहे, काय काय आम्ही केलं आणि काय नाही केलं ते, कारण की आमची पहिली ट्रिप आहे ही ह्या साईडला येण्याची. तर बघूया कसं आहे. आणि अवघड श्रेणीमध्ये पडणारा हा गड आहे, तर आमची हालत काय होते ना ते तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, ब्लॉग नक्की बघा.